बाबा.
आता
मला असं वाटतं, मला असं नाही बोलू देत नाही.
इथं बस.
ते काम करतात दोन.
ते एकटीच होती राहायला.
भेटायला गेले
हा, भेटायला.
भेटायला गेले आणि 2-3 दिवस राहून आले.
तेव्हा ती काय बोलले नाही त्यांना?
नाही नाही.
नाही, काहीच असं बोलले नाही ना.
ती व्यक्त तर झाली नाही. फक्त एक गोष्ट ती व्यक्त झाली होती की मला पीएमचे काम वारंवार लागतात आणि पीएमच्या वेळी रिपोर्ट बदलण्यासाठी दबाव येतो, एवढं बोलली होती.
तिला त्याच डिपार्टमेंट तिथेच ठेवलेलं.
हा, त्या डिपार्टमेंटला ठेवलं.
तिला हॉस्पिटल प्रशासनाकडूनच परत परत
तीच PMचीच ड्युटी तिला लागायची.
आणि ड्युटीमध्ये एक तर म्हणजे हॉस्पिटलमधून दबाव होता ती ड्युटी करण्यासाठी आणि नंतर रिपोर्ट बदलण्यासाठी पोलिसांकडून परत दबाव केला जात होता. आरोपींना फिट नसतानाही, अनफिट असताना फिटनेस सर्टिफिकेट फेकमध्ये इश्यू करण्यासाठी तिला दबाव केला जायचा.
तिचीच तक्रार केली होती CS कडं आणि मग चौकशी तिची लावली. त्या चौकशीमध्ये 5 पानाचं चौकशी पत्र लिहून दिलेलं आहे.
तिच्यावर उलट आरोप केले.
मी बघितलं ते, मी बघितलं.
ही तक्रार दिली होती तर ते त्याची काही दखल घेण्याच्या ऐवजी
त्यांनी ते 5 पान
हो.
ते त्यामध्ये खुलासा केला तिने.
त्याच्यामध्ये त्यांनी एकच बाजू आणि सगळं पॉलिटिकल मॅनेज करून हे
हा. त्याचं काहीच खुलासा नाही झाल्यानंतर RTI अंतर्गत सुद्धा अर्ज टाकलेला आहे, त्याचाही काही नाही.
त्याचाही काही रिप्लाय नाही मिळाला.